प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सागर आणि मुक्ता हे दोघे खूपच खुश असतात, कारण आदित्य हा सागरच्या आयुष्यामध्ये आलेला असतो आणि आदित्यच्या येण्याने सागर मुक्ताच्या नात्याला वेगळंच वळण मिळालेलं असतं. पण मात्र या सगळ्यामध्ये होळीच्याच दिवशी सावनीने घाण केलेली असते आणि सागर जेव्हा मुक्ताला प्रपोज करतो त्याच वेळेला ती आदित्यला पाठवते आणि आदित्यने हे ऐकल्यानंतर सगळं उलटंच केलेलं असतं. म्हणूनच मुक्ता त्याच्यावर चिडलेली असते आणि ती आता सागरबरोबरचे सगळे संबंध मनापासून तोडून टाकत असते. पण या सगळ्यामधून सागरने कशाप्रकारे मार्ग काढलेला आहे आणि नेमकं सागरने कशाप्रकारे मुक्ताला मनवलंय हे सगळं या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे सावनीला समजलेलं असतं की माधवी हीच आदित्यची काउन्सिलर आहे आणि म्हणूनच तिने मुक्ताला आणि माधवीला सांगून ठेवलेलं असतं की काही झालं तरी माझ्या लेकाच्या नादी लागायचं नाही, तुमचं तुम्ही काम करा, नाहीतर मी तुम्हाला काय करेन हे माहीत नाही. आणि सागरलाही तिने ओळखलेलंच असतं. तर इथे हर्षवर्धन हा दबाव टाकत असतो की काही करून आदित्यकडून त्याच्या सागरकडून साईन घेतली पाहिजे. मग आता या सगळ्यामध्ये आदित्य जेव्हा आलेला असतो तेव्हा सगळेजण त्याच्याशी खूप आनंदात बोलत असतात, सगळेजण त्याच्याबरोबर खूप जास्त खुश असतात आणि सागरला तर खूपच जास्त आनंद पारावर उरत नाही. मात्र आता इथे आदित्यला कळून चुकलेलं असतं की आपले पप्पा आपल्यावर खूपच प्रेम करत आहेत, त्याचप्रमाणे सगळं कोळी कुटुंबीय आपल्यावर प्रेम करतंय हे पाहून त्याला भरून आलेलं असतं आणि तो निघून जातो. सगळेजण त्याला थांबवत असतात पण तो काही थांबत नाही आणि त्यानंतर तो घरी येऊन सागरविषयी आणि मुक्ताविषयी सावनीसमोर तारीफ करत असतो आणि हे ऐकल्यानंतर सावनीला तर जबरदस्त चीड आलेली असते आणि सावनी म्हणते की हे बघ, जे काही आहे ते तुझी मी आहे, सावनी आणि हर्ष म्हणजे तुझे पप्पा आहे, तू त्यांचा विचार करायचा नाही, कारण ती मुक्ता आणि सागर हे तुझ्या लायकीचे नाहीत. बघितलंस ना की तुझी ती बहीण कशी राहते ते आणि तुला आम्ही कसं मजेत ठेवतोय ते बघितलंस ना, असं म्हणून मुद्दामच ती त्याला भरवण्याचा प्रयत्न करू लागते. त्याच वेळेला तो म्हणतो की नाही गं, मला ती लोकांना खूपच छान वाटली. तरीही सावनीचं त्याने काही ऐकलेलं नसतं. मात्र आता इथे जेव्हा दुसऱ्या दिवशी रंगपंचमीचा कार्यक्रम असतो तेव्हा सागर आणि मुक्ता हे एकमेकांकडे बघत असतात. मुक्ता विचार करत असते की आज सागरने मला प्रपोज केला पाहिजे, तसंच घडत असतं. आता इथे मुक्ता जेव्हा सागरच्या बरोबर असते तेव्हा सागर तिला मिठी मारतो आणि म्हणतो की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तो तिच्या गालाला कलर लावतो तेही स्वतःच्याच गालाने आणि हे सगळं पाहिल्यामुळे सावनीचा खूपच जळफळाट झालेला असतो. सावनी विचार करते की काही करून मला आता सागरला या सगळ्याची अद्दल घडवलीच पाहिजे आणि तिला पराकोटीचा सागरचा राग आलेला असतो. म्हणूनच आता ती आदित्यला हाताशी घेऊन या सगळा गेम पलटवायला बघत असते. ती आता आदित्यला सांगते की बघितलं का, तुझा जो सागर बाबा आहे ना, तू म्हणतोस सागर पप्पा काही कामाचा नाही आणि तो फक्त मुक्ताच्याच मागे मागे असतो, त्याला तुझ्याबद्दल काहीही वाटत नाही, तो उगीचच बोलायचंय म्हणून बोलत आहे. तितक्यातच आता सागर हा आदित्य चाललेला असतो तेव्हा त्याचा हात धरतो आणि म्हणतो की आदित्य बेटा, कुठे चाललायस तू आणि का चिडला आहेस माझ्यावर? तेव्हा आदित्य म्हणतो की हे बघा, तुम्ही माझे कोणीही नाही लागत, तुम्ही माझे पप्पा नाही, तुम्ही तर तुमच्या त्या बायकोच्या प्रेमात आंधळे झालेले आहात, तुम्हाला माझ्याविषयी काही दिसत नाही. मी तुम्हाला एका पेपरवर सही करायला सांगितली होती पण तुम्ही ती केली नाहीत. तेव्हा मग सागर म्हणतो की अरे बाळा, असं का बोलत आहेस तू? खरं तर तुला मी कालच सांगितलं की मी पेपरवर सही करतो पण तू ते ऐकलं नाहीस. तेव्हा तो म्हणतो की नाही, तुमचं लक्ष फक्त तुमच्या बायकोकडे आहे, तुमचं तिच्यावरच प्रेम करण्यात तुम्ही बिझी आहात ना म्हणून. मग सागर म्हणतो की हे बघ बाळा, तू म्हणतोस तसं काही नाही, माझं तिच्यावर अजिबातच प्रेम नाही. आता हे ऐकल्यावर मुक्ताला तर धक्काच बसतो. आदित्य तिथून निघून जातो आणि त्यानंतर मुक्ताने सगळं ऐकलेलं असतं. मुक्ता येते आणि सागरच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते की जर इतकंच असं वागायचं होतं तर मग कशाला माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं? मला आत्तापर्यंत असं वाटत होतं की तुम्ही माझ्यावर प्रेम करत आहात, पण नाही, तुमचं माझ्यावर अजिबात प्रेम नाही, तुमचं फक्त तुमच्या मुलांवर प्रेम आहे आणि मी सई माऊसाठी इथे आलेली आहे, पण तुम्ही असं वागून खूपच मोठी चूक केली. आत्तापर्यंत मी समजत होते की आपण दोघे मिळून छान पॅरेंटहूड सईसाठी निर्माण करू, त्याचप्रमाणे आदित्यसाठी पण तेच करू, पण नाही, असं काहीच घडलेलं नाही. त्याच वेळेला आता जेव्हा ती निघून जाते त्यानंतर सावनी मुद्दामच सागरला डिवचायला येते आणि म्हणते की बघितलं का, तुला तर वाटत होतं ना की तुझी ती मुक्ता ग्रेट आहे, पण बघितलं तिने तुझ्या कानाखालीच वाजवली. आता काय करणार आहेस तू? आजपर्यंत मी असं कधीच केलं नव्हतं, पण ह्या मुक्ताने करून दाखवलं, तिचा आणखी डोक्यावर बसव तू. तेव्हा मग तो म्हणतो की काय ना, मुक्ता माझ्यावर प्रेम करते, खरं प्रेम करते, म्हणूनच तिने माझ्या कानाखाली वाजवली. तिला कुठेतरी त्रास झाला मी तिला जे काही बोललो ते. खरं तर मी आदित्यला बोललो ते खोटं बोललो, कारण तो लहान आहे, त्याला मुलांना कधीही आवडत नसतं की आपल्या पालकांपेक्षा आपल्यावर कमी प्रेम असणं, म्हणूनच मी हे सगळं सांगितलं. आता रूममध्ये असताना सागर हा सॉरीची चिठ्ठी मुक्ताला पाठवतो आणि त्याच वेळेला मुक्ता ती चिठ्ठी वाचते आणि काहीच उप-, उत्तर देत नाही. तेव्हा सागर म्हणतो की हे काय चालू आहे तुमचं, तुम्ही वाचलं तरी काही उत्तर दिलेलं नाहीत. तेव्हा मग ती चिडलेली असते, ती काहीच उत्तर देत नाही. आता सागर म्हणतो की तुम्ही पण ना अगदी लहान झालेले आहात, तुम्हाला मी जे काही बोलतो ते कळतच नाहीये. तेव्हा ती काहीच बोलायला तयार नसते. सागर आता वैतागतो आणि तिच्यासमोर येऊन म्हणतो की अशा कशा वागताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का? अहो तो आदित्य म्हणजे कसा मुलगा आहे मलाच माहिती आहे. त्याच्या मनामध्ये असं आवडणारच नाही की माझ्यापेक्षा पप्पा दुसऱ्या कोणावर तरी जास्त प्रेम करतो, म्हणूनच मी त्या मुक्ताला मी प्रेम करत नाही असं त्याच्याजवळ सांगितलं. मग तुम्ही असा चुकीचा अर्थ का काढलात त्याच्यातून? माझं पुढचं ऐकूनच नाही घेतलं तुम्ही, सगळ्या कार्यक्रमात मला थोबाडीत मारलात तुम्ही आणि या सगळ्यामध्ये माझ्या मनाचा विचार केलात का तुम्ही? माझी सगळ्या बाजूने कोंडी होत आहे. एकतर सई, सईची कस्टडी मिळण्यासाठी किती प्रयत्न केलेत आणि ती फक्त तुम्ही असल्यामुळे सईची कस्टडी मिळाली आहे मला. पण आता या आदित्यबाबतही मला तसंच वाटतंय की आदित्य माझ्याबरोबर असावा, तर इथे या सगळ्या गोष्टी ऐकून ती काहीच बोलत नाही. नंतर माधवी ही येते आणि मुक्ताला समजवते. ती मुक्ताला विचारते की तू असं का केलंस, काल कार्यक्रमामध्ये सागरच्या कानाखाली कशाला मारली होतीस? त्याच वेळेला तिला वाईट वाटतं. ती म्हणते की असं असं घडलं आहे. तेव्हा माधवी म्हणते की हे बघ, ओळखून घे, सागरचं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. काही दिवसांपासून मी सागरमध्ये झालेले चेंजेस बघत आहे. तेव्हा मुक्ता विचार करते की नाही, जे आई बोलते ते अगदी खरं आहे. आणि माधवी म्हणते की कधीतरी पालकांना आपल्या प्रे-, मुलांच्या प्रेमापोटी झुकावंच लागतं, ते सागरने केलं. मला वाटत नाही त्याचं काही चुकलं आहे. तो जर असंच म्हणाला असेल की आदित्य बाळा माझं तुझ्यावर प्रेम आहे तर मुक्तावर नाही, यात बोलण्यात काय गैर होतं मला सांग. तेव्हा मग आता तिथे ती जी चूक तिला उमगलेली असते आणि त्यानंतर मुक्ता ही सागरकडे जाते. त्याच वेळेला आता सागर म्हणतो की काय झालं, चूक उमगली आहे का? तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. ती म्हणते की हो, मला समजलं आहे तुम्हाला काय बोलायचं होतं ते. त्यानंतर मग आता सागर म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला समजलं हीच खूप मोठी गोष्ट झाली. पण आता सागर म्हणतो की मला एका गोष्टीचं कळत नाहीये की हे नेमकं आदित्यच्या मनामध्ये भरवलंच कोणी की तुमचं तुमच्या बायकोवर प्रेम आहे वगैरे, या गोष्टीचा शोध घेतला पाहिजे. त्याशिवाय मला काही शांत झोप लागणार नाही, नाहीतर मी आज मेलोच असतो तुम्ही जर माफ केलं नसतं. मुक्ता आता त्याच्या तोंडावर हात ठेवत म्हणते की प्लीज असं काहीही बोलायचं नाही, असं बोलायचं नसतं, मी आता तुमच्यासोबत आहे, आपण बघूया काय घडतंय ते. आता दोघंही आदित्यची भेट घेण्याचं ठरवतात. आदित्य म्हणतो की मला या पप्पांशी काही बोलायचं नाही. मुक्ता म्हणते की ठीक आहे, तुला नाही बोलायचं ना, मी बोलते. मला खरं खरं सांग, तुला काल असं का वाटलं की पप्पाचं तुझ्यावर प्रेम नाही आणि पप्पा तुला इग्नोर करतोय असं? तेव्हा आदित्य म्हणतो की हो, मला असं वाटलं कारण तिथे पप्पा माझ्याकडे बघतच नव्हता, तो तुझ्याबरोबर होता आणि तुम्ही दोघं एन्जॉय करत होता, तुमचं आमच्याकडे अजिबातच लक्ष नव्हतं. आणि तिथे सावनी मम्मा माझ्यासोबत होती आणि सावनी मम्माना मला सांगितलं की बघ तुझा पप्पा कसा करतो ते, तुला तर म्हणतो की तुझ्यावर खूप प्रेम आहे पण मात्र मुक्ता बरोबरच होळी खेळत आहे. आता हे सांगितल्यानंतर सागर आणि मुक्ताच्या लक्षात आलेलं असतं की हे सगळं कटकारस्थान केलं आहे ते म्हणजे सावनीने. सावनीनेच या दोघांमध्ये फूट पाडण्याचं काम केलेलं आहे. म्हणूनच आता सागर हा तिच्यावर भयंकर चिडलेला असतो. सागर मुक्ताला म्हणतो की बघितलं का ही कशी नालायक बाई आहे ते. मम्मी म्हणते ते बरोबर म्हणते, ही कोणामध्येही चांगलेपणा निर्माण होऊ देणार नाही, प्रत्येकाच्या घरात ही आगच लावणार आहे. आणि आदित्य इतका आपल्याबरोबर चांगलं वागत असताना मध्येच हिने ही घाण केली आहे. तेव्हा आता मुक्ता म्हणते की सागर अजिबात काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे, काही झालं तरीही या सावनीला तिचे प्लान आपण यशस्वी करू द्यायचेच नाहीत. तेव्हा सागर म्हणतो की मला खरंच खूप बरं वाटतंय की तुम्ही यावेळेला माझ्यासोबत आहात. यामुळे सागरला आता दहा हत्तीचं बळ अंगात आल्यासारखं वाटत असतं. आता सागर व मुक्ता मिळून आदित्यचा गैरसमज कसा दूर करतील आणि सावनीला कसं तोंडावर पाडतील हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच नवनवीन ट्विस्टसाठी आजच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.